जय महाराष्ट्र भाऊ.
ए, क्या रे?
चल, ठेवतो मग.
क्या रे, क्या किया मराठी लोगों ने भारत के वास्ते? बहुत मराठी मराठी करते फिरते हो. ए, है क्या किसी का नामा?
नामा तर मग ऐक, मराठी माणसाला स्वराज्य निर्माण करता येते, नाव छत्रपती शिवाजी महाराज. मराठी माणसाला भारताचं अखंड संविधान लिहिता येते, नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी माणसाला मुलीची पहिली शाळा उघडता येते, नाव महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. आणि एवढंच नाही तर मराठी बाया पण काही कमी नाही. तर आई, मराठी बाईला पहिले राष्ट्रपती बनता येते, नाव प्रतिभाताई पाटील. मराठी बाईला पहिले डॉक्टर बनता येते, नाव आनंदी जोशी. मराठी बाईला पहिली महिला शिक्षिका बनता येते, नाव सावित्रीबाई फुले. अजून काही सांगू?
भाई, अब मेरे को मालूम गिर गया ना अब.
म्हणून तर आम्ही मराठी असल्याची लाज नाही तर माज बाळगतो. काय माज बाळगतो.
पेटवून टाक ती राख, नव्याने जाग, पेटू दे आग मराठी.